फक्त एकदा या पद्धतीने अजिबात कडू न होणारी भाजी बनवून बघा. आता सगळ्यात आधी मी या पद्धतीने फक्त एकच कट दिलेला आहे आणि कापून घेतलेले आहे कारले. त्यातील जेवढं बी निघन तेवढं बी काढून घेतलेलं आहे. या पद्धतीने सगळे मोकळे केले आणि एकच कट दिलेला आहे. सगळं त्याचे मागचं बुडही कापलेलं नाही, फक्त पुढचा जे शेंडा असतो तो थोडा थोडा कट केलेला आहे आणि असे सगटच असे कापलेले आहे. आता हे एवढं असं बी निघालेलं आहे. आता कडू न होण्यासाठी एक पद्धत, एक मूठ मीठ घेतलेलं आहे. एकदम वेगळी पद्धत आहे, अजिबातही कडू होत नाही. आता त्यामध्ये एक चमचा हळद आणि लिंबू पिळून घेतलेला आहे. 1.5 ते 2 लिंबू पिळलेले आहे. तर यामध्ये थोडंसं असं पाणी मिक्स केलेलं आहे. एकदम थोडं पाणी मीठ पघळण्यासाठी पाणी मिक्स केलं आणि जे हळद, मीठ आणि पाणी, लिंबू याचं जे पाणी आहे ते जे कट केलेलं आहे त्यामध्ये चमच्यानी या पद्धतीने लावून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकलेलं आहे. सगळ्यामध्ये याच पद्धतीने हळद, मीठचं पाणी टाकलेलं आहे. आता यावर जड असं काहीतरी ठेवलेलं आहे, मी पोळपाट ठेवलेलं आहे. यामुळे यामधील जे कडू पाणी आहे ते निघून जातं. पण पोळपाटावर एवढं सपाट बसलं नाही म्हणून मी हे या पद्धतीने बेसिंगजवळ ते कारले असे दाबून ठेवले, यामुळे कडू पाणी निघून गेलेलं आहे. आता कमीत कमी 1 तास या पद्धतीने ठेवलेला आहे. आता इकडं मसाला काढून घेत आहे. 1 चमचा मसाला तेल टाकलं. मसाला बनवण्यासाठी 2 उभे कांदे, आता कांदा थोडासा जास्त कापलेला आहे, कांद्याचा थोडासा गोडवा असतो म्हणून ही भाजी जी बनवत आहोत ती कडू लागत नाही आणि तशीही कांदा न घालताही अजिबात कडू होत नाही. फक्त एकदा बनवून बघा. आता कांदा अजिबात काळा बनवायचा नाही. ज्या पद्धतीने पनीरच्या भाजीला कांदा भाजून घेतो त्याच पद्धतीने भाजून घेतला. त्यामध्ये एक टोमॅटो टाकलेला आहे, 3 ते 4 मिरच्या टाकल्या, थोडासा आल्याचा तुकडा टाकला.
लसूण टाकला एक कांडी आणि त्याचमध्ये सुकं खोबरं घेतलेलं आहे ते कापून टाकलेलं आहे, तेही थोडंसं यामध्ये भाजून घ्यायचं. काळा न होता हा सगळा मसाला काळा न होता भाजून घ्यायचा. एक मूठ कापलेली कोथिंबीर तीही थोडीशी 1-2 मिनटं अशी भाजून घेतली. आता हा मसाला थंड होऊन मग मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घालता वाटण, पण त्याआधीच एक चमचा धने टाकलेले आहे. धनापूडपेक्षा अख्खे धने टाकल्यानंतर भाजीला चव एकदम छान अशी येते. आता हे सगळे मसाला थंड होऊन दिला की मग पाणी न टाकता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा एकदम स्मूथ अशी पेस्ट काढून घ्यायची. पाणी न घालता मी मसाला वाटून घेतलेला आहे. आता इतकं असं हे कडू पाणी निघालेलं आहे, म्हणजे जेवढा कडवटपणा आहे तेवढा निघालेला आहे. आणि हळद मीठ जे टाकलेलं आहे ते सगळं पुन्हा या पद्धतीने काढून घेतलेलं आहे. आणि याच्यात मीठ जास्त टाकलेलं असतं आणि काढलं नाही तर ते कडू होण्याची शक्यता असते, कडू म्हणजे मीठ जास्त होण्याची शक्यता असते. आता या पद्धतीने असे पिळून घेतलेले सगळे, पाणी न धुता मी पिळून घेतलेले. एवढं असं हे पाणी निघालेलं आहे. आता त्यातलं सगळं पाणी झटकून घेतलं, थोडंसं पाणी होतं म्हणून त्या तेल उडलेलं आहे, पण बाकीच्यामधलं पाणी असं थोडंसं झटकून काढलं, ते पाणी निघालं. आता तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये तळून काढायचे आणि कमी हीटमध्ये हे तळून काढलेले आहे. फक्त 50% शिजतील या पद्धतीने तळलेले. दोन्ही सगळ्या बाजूनी व्यवस्थित असं हलवून तळून घेतलेलं आहे, पलटून. फक्त 50% तेलामध्ये तळून म्हणजे शिजल एवढं तेलात तळून घेतलेलं आहे. आता जो मसाला काढलेला आहे त्यामध्येच एका बाजूला काढलेला आहे त्याच ताटात. आता यामधील जेवढं लागेल तेवढं तेल काढलं, म्हणजे एवढं तर काय भाजीला लागणार नाही, बाकीचं काढून ठेवलं. त्याच कढईमध्ये फोडणी दिलेली आहे. 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, आता हे जो वाटण केलेला मसाला आहे तोही यामध्ये तेल सुटेपर्यंत छान असा परतून घेतला. आता 1 चमचा मसाला टाकलेला आहे, काळा मसाला. थोडंसं मसाला शिजण्यासाठी पाणी टाकलेलं आहे. आता हे शिजवण्यासाठी मसाल्यामध्ये अजून थोडं पाणी टाकलेलं आहे. आता थोडीशी उकळी आली की हे तळून घेतलेले जे कारले आहे ते एक एक असं टाकून घेतलं आणि त्यामध्येही असा चमच्याने मसाला घातलेला आहे. आणि फक्त एकदा या पद्धतीने भाजी बनवून बघा, इतकी छान चवीला 1 टक्कासुद्धा म्हणजे थोडीसुद्धा कडू होत नाही, एवढी चविष्ट अशी ही भाजी उपवास सोडवण्यासाठी फक्त एकदा नक्की बनवून बघा. आता 5 ते 10 मिनटं झाकण ठेवून कमी हीटमध्ये शिजवून दिली.
मस्त अशी ही भाजी झालेली आहे आणि शिजलेली पण आहे.
शिजल्यानंतर ही अशी आपली भाजी मस्त जेवढी दिसायला छान दिसती तेवढी चविष्ट अशी ही भाजी झालेली आहे.
आता मसाला पण घट्ट झालेला आहे. फक्त एकदा या पद्धतीने नक्कीच बनवून बघा. ज्यांना आवडत नाही तेही अगदी आवडीने खातील आणि 1 टक्काही थोडीसुद्धा कडू होत नाही.
एकदम छान अशी भाजी दिसत आहे आणि मसालाही छान झालेला आहे.
या पद्धतीने भाजी फक्त बनवून बघा.
आता आपण थोडीशी शिजायला टाकताना पातळ दिसत होती, पण आता जे 50% बाकी शिजायची होती तेही शिजलेलं आहे.